सगळ्यांच्या लोकप्रिय आमदार सुरुभाई या ठिकाणी देणे आयोजित केली पाहिजे सरकारचे पाल खात्याच्या कार्यकारी अभियंता आणि सगळे सरकारी आणि बंधू एका महत्वाच्या प्रश्नाची लागण्याची करण्याच्या शेती करणारे आपण लोक तिथे काही पाण्याची कौशत होती प्रशासन करण्यासाठी यांच्या नेतृत्वाची जबाबदारी त्यांच्यावर द्यावे होती त्यावेळी त्यांनी उच्च करायला उत्साह कार्यक्रम लावले कृष्णचा फायदे होत अन्य निर्णयाचा फायदे होत ज्या गर्दी रोजी पाण्याची कमतरता म्हणून तो सगळ्यासाठी एक प्रकारच परिवर्तन परिवर्तनाचा लाभ आपण अनेक कशी घेतात पण त्याचे दुष्काळ समाजाचा विचार आपण कधी केला नाही आपण

ते एका एकाच्यासाठी तीन एकून द्यावं लागेल दुसऱ्या एकामध्ये <laughs> तिसऱ्या एकामध्ये कुठेही शीट नाही त्याच्यावरचा हेतू हा होता की पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये पाणी दिलं ते या सगळ्याचे दुष्काळ आज उद्या इथे निर्माण झाली तशा प्रकारची होती आणि त्यावर एका एका काळामध्ये होत आणि सगळ्यांनीची पद्धत होती आणि आम्ही सगळेजण तीन वर्ष असतील तर तीनही वर्षाची लागण कशी करता येईल आणि या सगळ्या गोष्टीचे दुष्काळ आज तुम्ही या ठिकाणी सांगतो राज्य स्वतःची शेखर होतील

आणि त्यावर उत्पन्नाच्या संबंधीची खासिय जमीन घेता मला आणखी गुंतवणूक करावी लागेल ती गुंतवणूक एक आणि चाली त्या ठिकाणी आणि दोन अंतर या संबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीतल्या अतिफानी बाहेर काढले माझी चार वर्षी गेली गेल्याच्या अभयबी केल्याच्या नंतर आज माझा त्या ठिकाणी आज हे रुस आहे चार एकर फेलो आहे चार शिकू आहे आणि मातीचे नवीन निर्णय काही ना काहीतरी काही काही माझं उत्पादन होत माझी सणसा उत्पादन पाचशे टक्के गेलेली आहे आणि त्याच्यामुळे केलं गाण्याचा निसरा होण्याच्या साठी जी काही फावले साकारला पाहिजे त्यामुळे

आणि नंतर पहिली बाजेल दुसरी बाजे खात्याचा दोष आणि पाण्याची व्यवस्था केली तेव्हा अधिकारी आणि चालू कधी होती त्याच्याशी आम्ही दुसरं काही काम करतो आणि करावं लागतो आणि त्यामुळे उसती जाण्याची सुरुवातीचं काम केलं शेती करण्याची आवश्यकता येत नाही व राजकारण्याची चर्चा करून बघतो आमच्या साध्या काही हे बघत नाही की आमच्या जमिनीच नक्की काढतो